गाईस, डेकोरेशन चालू झालंय. मामा, आमच्यापासून ओपनिंग केली आहे.
आणि बाप्पाच्या आशीर्वादाने खूप छान काम चालू आहे.
Guys, आता शॉपिंग करतोय, थोडंसं पेंडिंग बाकी आहे आणि एक्साइटमेंट तर खूप आहे, कारण की आपले बाप्पा येत आहेत. सो हे गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं मनु व्लॉग्समध्ये. सो गाईज, थंबनेल बघून समजलं असेल की हा व्लॉग कोणता आहे. सो येस गाईज, आपले बाप्पा येत आहेत आता लवकरच आणि खूप एक्साइटमेंट होते की बाप्पा येत आहेत. सो त्यांचीच तयारी सुरू आहे आणि हा व्लॉग पण बाप्पाच्या तयारीचाच असणार आहे आणि ह्यात ऑल असणार की कशी तयारी केली डेकोरेशनची, शॉपिंग, लाईक असं असं. मी क्लिप कॅप्चर करेलच. सो या चॅनलवर असं चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्लॉग एंडपर्यंत नक्की बघा. Do like, comment, share आणि न्यू असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, because of course आपल्याकडे 5 डेजचे बाप्पा असतात आणि 5 डेजचे व्लॉगसुद्धा येणार चॅनलवरती. सो या कसं 1 इयर निघून गेलं पटकन, काहीच नाही समजलं गाईज. सो गणपती बाप्पा मोरया. आणि चला आता आपण आपल्या व्लॉगला पण सुरुवात करूया आणि बाप्पाच्या तयारीला पण सुरुवात करूया. सो व्लॉग एंडपर्यंत नक्की बघा. So stay tune. आता शॉपिंग करतोय, थोडंसं पेंडिंग बाकी आहे.
The next day.
काय बोलता?
हा पहिला मंडप मनुताईचा ओपनिंग.
येस, आमच्यापासून ओपनिंग केली आहे.
आणि बाप्पाच्या आशीर्वादाने खूप छान काम चालू आहे आणि आज चांगलं बाप्पाने सुरुवात केलेली आहे, त्यामुळे आम्ही टायमिंगवर पोहोचलो आणि सुरुवात पण चांगली झालेली आमची.
Thank you, thank you. ह्या वर्षीचं डेकोरेशन गाईस आज खूप भारी आहे. गाईस, डेकोरेशन चालू झालंय. मामा, हाय करा, हाय करा.
2 hours later.
काय बाय, कसं वाटतंय?
मस्त वाटतंय काका. अजून बाकी आहे ना?
हा?
अजून बाकी आहे.
बाकी आहे ना अजून? किती आली?
भारी रे दादा, एकच नंबर, विषय हार्ड झालाय.
लाईट लावली ना अजून.
झालं ना बस.
एक नंबर विषय.
लाईट दादा, लाईट लावून दाखव.
किती भारी वाटतोय बघ. झालंय.
सरप्राईज दिलं असतं ना.
सगळं सरप्राईज ठेवलंय बघा पसारा. कसं वाटतंय दादा? तुम्हीच केलंय. आणि हा फर्स्ट लुक आहे ह्यांचा.
त्यांनीच केले, त्यांनीच केले आणि त्यांनाच विचारते वा.
मग विचार ना, इथे लाईट लावणार आहे, ती डायरेक्ट फोकस इथे पडणार बाप्पावरती, इथे बाप्पा बसणार.
The next day.
Hello guys, hello बोला.
Hello guys, welcome to Manu vlog. या वर्षी गणपतीच्या पूर्ण तयारीमध्ये आमचा दादू पण आलाय.
दादा इथे नसतो, त्याची बदली झाली. दादा कुठे कुठे असतो तू?
अमेरिकेला.
करू आमच्यासोबत. लय शॉपिंग केली आहे, लय
50-60 हजार रुपये शॉपिंग केलेली आहे.
लय शॉपिंग केली आहे आम्ही. भेटू पुढे.
चला, bye bye.
Bye guys, stay tuned.
The next day.
So hey guys, almost तयारी झालेली आहे आणि एक्साइटमेंट तर खूप आहे, कारण की आपले बाप्पा येत आहेत. सो माझी तर ऑल तयारी झाली आहे, फक्त कुर्तीजची ऑर्डर द्यायची आहे. सो मग मी अशीच आलेली आणि माझा अवतार प्लीज इग्नोर करा. Let मी कशी पण आलेली. सो गाईस, आता मला खूप हॅपी हॅपी फील होतं आहे because हे कुर्ती डन झालेले आहेत, जे विसर्जनची कुर्ते आहेत. आणि बघा, इकडे पण सामान आहे, प्लस पार्टी बॅगेत पण सामान आहे, हातात पण सामान आहे. अजून सामान घ्यायचं आहे मला. So stay tune.
One hour later.
Guys, मार्केटमध्ये खूप गर्दी आहे आणि मी स्टँड घेतला आहे, जो मला मावने घेऊन दिला आहे. Thank you, thank you. आता.